रमेश ऑप्टिशियन, गडहिंग्लज. रमेश सावंत औनाळकर यांचे गेली 35 वर्ष गडहिंग्लजकरांना अखंड सेवा देणारे विश्वसनीय ठिकाण. नंबरी चष्मे, fancy goggles, branded frames, branded lens आणि नामवंत कंपन्यांच्या फ्रेम विक्री आणि दुरुस्तीचे गडहिंग्लजमधील खात्रीशीर एकमेव ठिकाण रमेश ऑप्टिशियन. मोफत नेत्र तपासणीची सुविधा उपलब्ध. Ramesh optician, super market, Lakshmi road, Gadhinglaj.
म्हणजे काय तुम्हाला सांगायचं म्हणजे काय सांगायचं हे नाही. घरात झोपलं तर झोप नाही. काय आणि असं म्हातारा जतर आहे, ते एकदम आवाज आले की उठून बसते, झोप लागत नाही, काय नाही.
बेरडवाडी येथील धान्यापासून अल्कोहोल निर्मितीच्या कारखान्यामुळे भडगाव आणि बेरडवाडी या गावच्या नागरिकांचे, पशुपक्ष्यांचे आणि जमिनीचे आरोग्य धोक्यात आले असून त्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी, अशा आशयाचे निवेदन अमरसिंह चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आज गडहिंग्लज प्रांताधिकारी यांना देण्यात आले.
2016पासून त्यांनी अल्कोकेनचा प्रोजेक्ट म्हणजे धान्यापासून कुजवून त्यांनी साहेब अल्कोहोल तयार करतात. आणि त्याची प्रोसिजर साहेब जर विचारात घेतला तर मला वाटतं 1, 2, 3 मालक त्याचे झाले. नंतर गोव्याची एक कोणतरी पार्टी ते चालवाय घेतलेलं आहे. 10 फुटाच्या अंतरावर एक भुईवाडी, त्याचबरोबर बेरडवाडी असेल, चव्हाणवाडी आणि मरगुद्रीवाडी अशा भडगावच्या 4 वस्त्या साहेब तिथं राहलेल्या आहेत. 2000च्या आसपास साहेब लोकसंख्या तिथं राहते.
जोर जोरात स्पीकर वाजल्यासारखं वाजते, मोठा आवाजात कर्कश आवाज बाहेर येतो, त्यामुळे पेशंट बीपीचे वाढलेले आहेत अक्षरशः. शाळेची मुलं आहेत, लहान लहान मुलं.
जे पाणी त्यांनी वापरलं जात आहे त्या पाण्याचं साहेब त्यांनी ETPचा जो प्लॅन्ट आहे तो आहे का नाही माहीत नाही. त्याची कारणं साहेब हे की साहेब त्यांनी दार लावलेलं असतंय, आत कुणालाही ह्या व्यक्तिगत कुणालाही आत साहेब भेटलं जात नाही ना, कुणाला प्रवेश नाही साहेब. आत काय धान्यापासून अल्कोहोल तयार करतात काय चंदनाची फॅक्टरी आहे हे बघायचं झालं तर बी आत कोण तिथला एकही माणूस जाऊ शकत नाही. अशा पद्धतीची सिक्युरिटी आणि या सगळ्या गोष्टी साहेब आहेत. तिथल्या बोरना सुद्धा पाणी प्रदूषित पाणी यायला लागले. त्यांनी त्या पद्धतीचं साहेब प्रदूषण महामंडळाला सुद्धा तसं पत्र दिलेलं होतं.
चारा आम्ही आणतो, ते पाणी कुचकं पाणी जायला लागलं, त्याच्यामुळं ढोरासनी सुद्धा ते हे व्हायला लागलं.
बाधिक आहे ते.
बाधिक आहे.
ढोरासनी सुद्धा बाधिक आहे.
तिथं स्टोरेज करण्यासाठी आत बोर मारल्यात. एक त्या एरियात मला वाटतं 10 एकराच्या एरियात एक 10-15 बोर मारल्यात आणि त्या बोरातनी पाणी सोडतात आणि त्याचं पर्क्युलेशन साहेब त्या खालच्या विहिरीतनी व्हायला लागले. नुसतं साहेब एवढंच होत नाही तर तिथनं जे काही ओव्हरफ्लो त्यांच्या जे सांडव्यातनं पाणी जाणार आहे. बरोबर रात्री 11 नंतर साहेब पाणी सोडायला चालू करतात. ते पहाटेपर्यंत पाणी सोडायचं आणि पहाटेला आणि परत बंद करायचं. अक्षरशः साहेब इथली जी मंडळी आता भुईवस्तीतली आलेली आहेत त्यांच्या साहेब दारात ती कुंडकं तुंबलेली आहेत आणि त्या कुंडकातली सुद्धा पाणी आलेलं आहे.
ते घाण पाणी माझी शेळी प्यायल्याने त्याच्यामध्ये 2 माझ्या शेळी मेल्या.
साहेब त्याचबरोबर त्यांनी उन्हाळभर 100% टँकरनं पाणी साहेब तिथं वरच्या बाजूला तिथं क्वारी आहे, खडक काढलेली क्वारी आहे, त्या क्वारीत नेऊन सोडायचं, त्या ओढ्याकडला सोडायचं. तिथे बेरडवाडला लागून एक साहेब बंधारा बांधलेला आहे, त्या बंधाऱ्यात सोडायचं. साहेब जून महिन्यात मला वाटते त्या बंधाऱ्यापासून ते खाली चाळूवळची घरं जिथं म्हणजे भोगानी तळापर्यंत ओढ्यातल्या 100% विहिरीतली साहेब प्रदूषित पाणी, काळं किट सगळं पाणी दिसत. मासे मेले साहेब 2 मिनिटात ते का हा व्हिडिओ सुद्धा साहेब त्याच्यातला मासे मेलेला त्या वड्यातला आहे, ह्या पाण्याच्या साहेब हे आहेत साहेब. त्याचबरोबर साहेब आवाजाचा ध्वनी जर विचारात घेतला साहेब प्रचंड स्वरूपात साहेब.
तो प्रचंड आहे, तो प्रचंड
रात्री साहेब बरोबर 12 वाजता त्यांचा ते एअर प्रेशर जर सुटला साहेब तर झोपलेली बऱ्यापैकी उठून बसायला पाहिजेत. मग माणसंच नुसता नव्ह तर म्हशी सुद्धा साहेब त्या पद्धतीचा एवढ्या प्रेशरनं ते जनावरांच्या दृष्टिकोनातनं माणसाच्या दृष्टिकोनातनं साहेब ध्वनिफीत जे आहे ते फार भयानक स्वरूपाचं आहे.
कानाच्या ऐकूच येईना झालेत ना त्या आवाजामुळे, एवढं प्रदूषण होतं.
हे आम्ही म्हणणार नाही साहेब तू प्रोजेक्ट बंद करा. आम्ही म्हणतोय तिथं काम करणारी पोरं ती आमची नक्की लोकलची असतील, ती नक्की पोरांच्यासाठी रोजगार टिकला पाहिजेत. पण रोजगार कधी टिकला पाहिजे साहेब? जी जनता आहे ती जनता जिवंत राहिली तर रोजगार जिवंत राहणार आहे. माणसंच जर या एवढ्या सगळ्या प्रदूषित या सगळ्या गोष्टींच्यामुळं जर माणसं मेली तर साहेब उद्योग चालणं हा फार महत्त्वाचा मुद्दा नाही आहे. त्यामुळं आमचं स्पष्ट भूमिका आहे, ह्या सगळ्या त्रुटी ज्या आमच्या काही अटी आहेत त्या त्यांनी पूर्ण 100% बंद करून जर प्रोजेक्ट चालवत असतील तर ठीक आहे, नसेल तर साहेब त्यांनी काय करावं हे तुम्ही त्यांना लिगलीरित्या सांगावं ही आमची अपेक्षा आहे. क्रशर आहेत साहेब, 4-5 क्रशर आहेत साहेब. डस्ट जे उडतोय तो डस्ट साहेब पूर्ण तिथल्या नजदीकच्या जमिनीच्या शेतावर चारा सुद्धा खाईना.
जनावर चारा खाईना झाले तो साहेब, एवढं परिस्थिती. घराघरामध्ये कोळशाची भुकटी, स्वयंपाकघरामध्ये किचनमध्ये कोळशाची भुकटी सगळं येऊन पडते. रोज सूपभर लोटून काढतात बायका. मग ते प्रदूषण एवढा मोठ्या प्रमाणात होतंय की ते तिथं माणसं जगायची अवघड झालेलं आहे.
की ते डस्ट जेणेकरून उडून जाता कामा नये, त्याला मग शॉवर सिस्टीम बसवता येते किंवा काय करता येते बघा. तेही प्रदूषण थांबणं हे सगळ्या गोष्टी साहेब फार महत्त्वाच्या मुद्द्याचे आहेत.
पाणी सोडलेले जनावर जर पियाले तर आता 5-6 जनावर मेलेले आहेत आजार होऊन.
हां, जनावर पण मेले आजारावर.
हो.
तुम्हाला मी 8 ते 10 दिवसाची मुदत देतोय, त्या पद्धतीनं तुम्ही प्रदूषण महामंडळाचे अधिकारी बोलवा, तिथं कंपनीवर बैठक घेऊया का बघा, आम्ही तिथे यायला तयार आहे. तुम्ही प्रांत साहेब तुम्ही सगळेजण या, तिथले लोकलचे लोकंसुद्धा येतात, तुम्ही वस्तुस्थिती बघा. आम्ही सांगालो यापैकी खोटा असेल तर आमचं काही दुमत नाही आहे, पण वस्तुस्थिती सत्य आहे, आमच्याकडे रेकॉर्डिंग आहे.
ग्रामपंचायतला निवेदन दिलं, तहसीलदार साहेबांना दिले, BDO साहेबांना दिले, पेपरला सुद्धा बातमी दिली, कुणीही ऐकलेले नाही. म्हणून आज आम्ही संघटित होऊन हे लढा लढायचं म्हणून आज या ठिकाणी आम्ही इथे आलेलो आहोत.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.